समाजामध्ये महिलांच्या सन्मानासाठी विशिष्ट महिला दिन साजरा करावा लागतो यावरूनच आजही महिला आणि पुरुषांमध्ये अपेक्षित समानता नाही आहे हे दिसतं एक दिवस महिलांचा सन्मान केला जातो आणि वर्षभर त्यांना राबवलं जातं ही परिस्थिती बदलण्यासाठी पुरुषांच्या मानसिकतेमध्ये बदल होणं गरजेचं आहे असं मत राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी व्यक्त केलं आहे जागतिक महिला दिनानिमित्त रोटरी क्लब ऑफ पुणे सनराईज आणि नगरकर यूथ फाउंडेशनतर्फे विविध वी क्षेत्रामधील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला विद्यार्थी सहाय्यक समितीच्या मोडक सभागृहामध्ये झालेल्या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध सराफ व्यावसायिक फत्तेचंद राका विद्यार्थी सहाय्यक समितीचे कार्यकारी विश्वस्त तुषार रंजनकर तसेच नगरकर यूथ फाउंडेशनचे प्रसाद नगरकर रोटरी क्लबचे अध्यक्ष विनीत अग्रवाल तसेच संयोजक जीवराज चोले आदी या ठिकाणी हजर होते विद्यार्थी सहाय्यक समिती मीना कुर्लेकर डॉक्टर

सगळ्यांनी मदत करा मला काय वाटत म्हणजे गप्पा मारतोय आपण एक पाच मिनिट मला असं महिला दिन साजरा करण्याची आवश्यकता आहे तोपर्यंत कुठेतरी अजूनही देशामध्ये किंवा एकंदरीत जगामध्ये खूप खूप प्रमाणात समानता आलेली नाही आहे त्या समानतेकडे आपण वाटचाल करतोय पण पुरुष दिन साजरा करण्याची गरज लागते भरपूर पुरुषांचे काय करतो आपण पूर्णाची पोळी वगैरे आणि उरलेले खूप सगळे दिवस खूप राबत असतो बी महिला दिनानिमित्त सुंदर कार्यक्रम रोटरी क्लब त्याचप्रमाणे नगर फाउंडेशन आणि विद्यार्थी सहाय्य समिती यांच्या संयुक्त सगळ्यांच्या यांच्यामुळे तो साठा झाला आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील मग विधी असो सामाजिक असो त्याप्रमाणे इतर कुठलेही डॉक्टर म्हणजे मेडिसिन म्हणजे मेडिकलमध्ये असो अनेक चांगल्या महिलांचा आज इथे सत्कार करणार त्यांना या सर्व मी आज मनपूर्वक अभिनंदन करतो अमोल उदमले सह हर्षल कोठामध्ये सी चोवीस तास पुणे